काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे केळीचे भरपूर प्रमाणात नुकसान झालेले आहे. वाऱ्यामुळे केळीचे झाडे उपटून पडली आहेत. शासनाने त्वरित पंचनामे करावेत ही नम्र विनंती.
च्या शेतामध्ये आलो असता पाहणी केली. पाहणी केली असता कालच्या वाऱ्यामुळे पूर्ण झाडं जमीनदोस्त झालेली आहेत आणि काही झाडे उन्मळून पडलेली आहेत. तरी कृषी सहाय्यक अधिकारी किंवा शासनाने इथे येऊन स्वतः प्रत्यक्षात पाहणी करावी आणि त्यांची नुकसान भरपाई विनंती वाजा सांगतो की अतोनात या शेतकऱ्याचं नुकसान झालं.